हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आता कालच आमची पूजा वगैरे सगळी झालेली आहे आणि त्याच्यापासून जे काही काही आपण जे हे पूजलेलं असतं, जे काय म्हणतात त्याला, ते गाजर वगैरे पुजलेलं असतं ना, तर ते गाजरापासून हलवा आणि पानं वगैरे शिल्लक होती, तर पानापासूनही mukhvas वगैरे बनवलं आहे घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने. तर चला बघूया, आजचा व्हिडिओ मस्त होणार आहे आणि भरपूर काय काय आम्ही असं केलेलं आहे. पूजेच्या साहित्यातून जे काही शिल्लक राहिलं होतं तर ते वेस्ट न जाता त्याच्यापासून आम्ही सगळं आज काय काय असे पदार्थ बनवलेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर रथसप्तमी दिवशी बघा आम्ही इथं पूजा वगैरे मांडलेली मकर संक्रांतीची, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पण आलेला आहे तो. आणि जे काही काही शिल्लक राहिलेलं ना, तर पानं वगैरे पण भरपूर शिल्लक होती. हळदी कुंकू वगैरे केलं नसल्यामुळं पानं वगैरे पण आम्ही भरपूर आणून ठेवलेली आणि शिल्लक राहिली होती. आणि ते कोण पान खात पण नाही, त्याच्यामुळं म्हटलं आज मस्तपैकी असं त्याचं mukhvas करावा घरच्या घरी. तर एकदम छान जेवल्यानंतर वगैरे खायला सगळ्यांनाच आवडतं, म्हणून म्हटलं पानं इथं सगळी स्वच्छ धुवून वगैरे घेतलेत आणि एकदम कमी साहित्यामध्ये केलेलं आहे, म्हणजे घरच्या घरी जे अवेलेबल आहे तर त्याच्यातून केलेलं आहे. तर पानं अगदी सिंगल सिंगल करून अशी स्वच्छ करून घ्यायची आहेत आपल्याला. आणि इथं जे काही माझ्याकडं खोबऱ्याची एक वाटी घेतली मी आणि जो काही पाठीमागचा काळा भाग आहे तर तो सगळा काढून घेतलेला आहे. आणि डेसिकेटेड कोकोनट असेल ना तर ते घातलं तरी चालेल, पण माझ्याकडं नव्हतं ते, त्यामुळं मी खोबऱ्याची वाटी घेतली आणि पाठीमागचा सगळा जो काळा भाग आहे तो काढून घेतलेला आहे. आणि जी काही पानं वगैरे होती ना तर ती स्वच्छ पुसून वगैरे अशी घेतलेत. आणि जी काही कात्री आहे ना तर त्या कात्रीने आपल्याला छोटे छोटे कट करून घ्यायचे आहेत पानाचे असे. तर तुम्हीसुद्धा हा प्रयोग नक्कीच करू शकता, कारण घरीसुद्धा आता पानांचे वेल वगैरे जर आपण लावले ना बागेत तर छान येतात, तर त्या पानांपासून सुद्धा केलं तरी चालेल. आणि माझ्याकडे विकत आणलेली पानं ही भरपूर होती, आता अशी तशी ती पडूनच राहणार, म्हटलं त्याचा काही उपयोगच होणार नाही आहे. तर म्हटलं चला काहीतरी छान अशी रेसिपी तुमच्यापर्यंत पण पोहोचते आणि काहीतरी करावं असं म्हटलं, तर छान अशी पानं कट करून घेतलेत मी इथं. तर दोन दिवसाचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत एकत्र करून पोहोचवत आहे. आणि जराशी तब्येत बरी नसल्यामुळं आणि घसा वगैरे बसल्यामुळं बोलताना थोडंसं प्रॉब्लेम येतं, त्यामुळं मग जास्त असं काही काल वगैरे शूट शूट करून घेतलेलं सगळं मोबाईलमध्ये, व्हिडिओ फक्त एडिट करायचे राहिले होते. तर म्हटलं आज थोडंसं बरं वाटतं तरी सगळे व्हिडिओ आहेत ना तर ते एकत्र करून छानपैकी असं बनवावं. तर इथं बघा मी छोटे छोटे असे कट करून घेतलेत पानं सगळी आणि एकदम सोपं आहे आणि एकदम टेस्टला तर एकदम छान लागतात, छान लागतं हे mukhvas आणि जेवल्यानंतर सगळ्यांनाच खायला आवडतं. तर पानं अगदी व्यवस्थित कट करून घेतलेत आणि जे काही आपलं खोबरं होतं ना तर ते मिक्सरला चांगलं बारीक करून घेतले मी आणि एकदम पांढरं शुभ्र असं खोबरं तयार म्हणजे झालं बघा. हे डेसिकेटेड कोकोनट असतं ना तर तशा प्रकारे झालं आहे. आणि जे काही आपल्या घरी बडीशेप असते ना नॉर्मल, तर ती मी ह्याच्यामध्ये अगोदर घालून घेतली आणि थोडंसं काश्मीरी मिठा, बडीशेप, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोळ्या वगैरे असतात ना, मला काही त्या बडीशेपच्या छोट्या कलरफुल गोळ्या मिळाल्या नाहीत म्हणून मी इथं काश्मीरी मिठा असं हे आणलेलं. तर त्याच्या पण मी एक दहा बारा पुडे अशा त्याच्यामध्ये घालून घेतल्यात, वास वगैरे छान येतो त्यांनी. तर ते सुद्धा मी इथं सगळं असं घालून घेतले आहेत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पाहिजे असेल तर घालू शकता किंवा नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. फक्त बडीशेपच्या कलरफुल गोळ्या असतात ना तर त्या घातल्या तरी चालतात आणि जी काही नॉर्मल बड बडीशेप आहे ना तर ती घातली तरी चालते. तर इथं माझ्याकडे चेरी होत्या बघा, तर चेरीसुद्धा मी छोट्या छोट्या अशा कट करून घातल्यात. आणि जे गुलकंद आहे ना, आपण केक वगैरे बनवतो त्यामुळे मी सगळं मटेरियल माझ्याकडे असतं, त्यामुळे इथं मी गुलकंद वगैरे थोडंसं घातले, ते पण संपत आले, जास्त घातलेलं नाही आहे. तर गुलकंद वगैरे ते मी घालून घेतलं मस्तपैकी. आणि जे काही टुटी फुटी असते ना, आपण स्पॉन्ज केक वगैरे बनवतो तर त्यासाठी आणून ठेवलेली, तर तीसुद्धा मी याच्यामध्ये अशी घालून घेतली आणि चांगलं हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा करून पहा, कारण घरी हळदी कुंकूला वगैरे पानं आणलेली असतात, शिल्लक असतात, ती तशीच फ्रीजमध्ये ठेवून ठेवून सुकून जातात. कोणाच्या घरी खात असेल तर ठीक आहे, ते संपले जातात, पण जे काही संपत नाहीत ना तर ती अशी कट करून घ्यायच्यात. फक्त एकदम सोपी रेसिपी आहे, पाच मिनिटांमध्ये होते. फक्त बडीशेप वगैरे जरी घालून असं केलं ना तरीसुद्धा ते छान लागतं. आणि कटिंग करायच्या वेळेस माझ्याकडं पानं थोडीशी मोठी झालेली, त्यामुळे असं काहीतरी डोकं चालवून जे काही पिझ्झा कटर आहे ना तर त्यांनी मी पानं थोडीशी परत कट केलेली आहे तिथं. आणि मस्तपैकी असं इथं आपला mukhvas तयार झालेला आहे. आणि अजून ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला ॲड करायचं आहे, कारण चुना आणि कात असतं ना तर ते सुद्धा घातलं तरी चालतंय, पण मी ते काही घालणार नाही, कारण मुलांना वगैरे पण खायला छान लागतं ना हे, त्या तर त्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं चुना आणि थोडंसं कात असेल ना तर ते घातलं तरी चालेल. एकदम पान असतं ना तर पा मसाला पान असतं ना तर तसंच लागतं हे, तर मी ते काही घातलं नाही आहे. आणि थोडंसं गोडसरपणा येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये मध घातलेलं आहे, कारण गुलकंद माझ्याकडे थोडंसं कमी होतं त्यामुळे मी गुलकंद काही जास्त घातलेलं नाही आहे, त्यामुळे थोडंसं ऑप्शन म्हणून ह्याला मी एक तीन चार चमचे असं मध घालून घेते ह्याच्यामध्ये. जर का गुलकंद भरपूर असेल ना तर भरपूर घातलं तरी चालेल, कारण त्याच्यामुळे मग मध काही घालायची गरज नाही आहे, कारण माझ्याकडे गुलकंद कमी होतं आणि थोडंसं पूर्ण ड्राय झालेलं ते, त्याच्यामुळे मी थोडंसं ऑप्शन म्हणून मध घातलेलं आहे याच्यामध्ये. जर का तुमच्याकडे गुलकंद असेल व्यवस्थित तर गुलकंद घातलं तरी चालेल फक्त.
तर छान असं mukhvas आपल्या इथं तयार झालेलं आहे. आणि हे एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये वगैरे तर तुम्ही बरणीमध्येच शक्यतो भरून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवावं लागणार आहे, आपल्याला वरती राहणार नाही आहे. त्यामुळे फ्रीजमध्ये जर ठेवलं ना तर आरामशीर महिनाभर वगैरे असं राहू शकतं, काहीच होत नाही याला. तर छानपैकी असं जेवल्यानंतर हे खायला भारी लागतं तेवढंच थोडं थोडंसं. तर छान असं आपल्या इथं जो काही पान मसाला आहे ना तर तो तयार झालेला आहे. बघा किती छान दिसतं, दिसायलाच एकदम भारी दिसतं असा. तर विकत वगैरे घ्यायला गेलं तर खूप महाग असतात हे जे काही मसाले असतात ना तर खूप महाग असतात. म्हणजे असं पान मसाला तयार पण भेटतोय, तर एकदम तयारपेक्षा सुद्धा छान आणि टेस्टी झालेलं आहे इथं माझा पान मसाला. तर बघू शकता ह्याच्यामध्ये बडीशेप वगैरे सगळं घातलेलं आहे. फक्त थोडंसं जे काही बडीशेपच्या कलरफुल गोळ्या असतात ना तर त्या घातल्या तरी चालतात, त्यांनीसुद्धा टेस्ट छान येते. तर छानपैकी इथं असं आपला पान मसाला इथं तयार झालेला आहे, mukhvas म्हणू शकता तुम्ही याला. तर पूजा वगैरे काढल्यानंतर आपण प्रत्येक त्या संक्रांतीमध्ये ज्या काही भाज्या असतात, हरभरे, पावटा, वाटाणा वगैरे सगळं आम्ही ते सिंगल सिंगल करत होतो मी आणि अर्चना चहा पिता पिता. मग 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 विचार असा ठरला की आपण याच्यापासून अजून परत एकदा मकर संक्रांतीची जी मिक्स भाजी असते ना तर ती बनवूया. आणि आम्ही असं ठरवलं होतं की हा यात्रेमधून तवा घेतलेला आम्ही, जो की वहिनीने मला घेऊन दिलेला यात्रेमधून, वहिनी आणि भावाने घेऊन दिलेला. यात्रेमध्ये गेल्यानंतर मला असा पसरट तवा हवा होता मोठा मोठा भाकरी येण्यासाठी, तर तो त्यांनी घेऊन दिलेला आहे. मग पहिल्यांदाच आपण असं कोणतीही का नवीन असं काही घेतलं ना तर त्याची पूजा करतो. तर इथं छानपैकी असं मी तव्याची पूजा वगैरे करून घेतली आणि बाजरीचं पीठ पण शिल्लक नव्हतं, बाजरी दळून आणली आणि त्याच्यानंतर मग बाजरीच्या भाकरी केल्या. आणि सकाळी ज्या काय आहेत ना तर आम्ही चहा पिता पिता ज्या भाज्या होत्या ना, संक्रांतीची भाजी बनवायची होती, म्हणजे त्या प्रकारे बनवतो ना मिक्स भाजी, तर तशी बनवायची होती. तर आम्ही सगळ्या भाज्या वगैरे निवडून वगैरे ठेवलेल्या मिक्स भाजीसाठी. आणि इथं पीठ नव्हतं तर आम्ही बाजरी वगैरे दळून मस्तपैकी असं पीठ वगैरे तयार करून गिरणीतूनच आणलं आणि भाजी वगैरे सुद्धा मिक्स भाजी केलेली आहे. पण जेव्हा संक्रांतीची ज्यावेळेला टेस्ट असते ना भाजीला तशी नंतर केली की येत नाही, पण आम्ही केली आता ह्यावेळेस भाकरी करायच्या होत्या, भाज्या शिल्लक होत्या सगळ्या, म्हणून म्हटलं अशी करावी भाजी छानपैकी. तर भाजी पण केली आणि भाकरी पण केल्या. आणि आई आमची खूप छान भाकरी करते बाजरीच्या, एकदम पातळ पातळ, तिच्यासारखं करण्याचा मी प्रयत्न करते.
झाल्या का भाकरी?
हम्म, चालत आज आईसारख्या भाकरी चालत करायच्या
बारीक पातळ.
पातळ. आई शिकले बरं का मी तुझ्यासारख्या भाकरी करायला. <laughs> दरवेळेस आईच्या खाऊन खाऊन सारखं आपण तिच्याच खायचो.
<laughs> होय.
यावेळेस काय संक्रांतीला पण करायचं झालं नाही, मग म्हटलं आज करूया. आणि भावानी पण तवा घेऊन दिला आपल्या लमाच्या यात्रेत, ते तेव्हा करायचं ठरलेलं ना आपलं की तवा वगैरे नवीन आहे तर आपण संक्रांतीच्या वेळेस भाकरी करूया बाजरीची वगैरे.
हां, हां, हां. हं.
तर तेव्हा काही करायचं झालंच नाही. मग आम्ही परवा वौसा वगैरे पुजला, त्या काही भाज्या वगैरे सगळ्या होत्या शिल्लक, तर त्याची भाजी पण केली आज.
हं.
पीठ नव्हतं तर पीठ दळून आणलं बाजरीचं आणि त्याच्यानंतर भाकरी करायचं काम चाललंय.
छान आली तव्यात.
होय, मस्त आले, मस्त आलेत भाकरी, पातळ भाकरी आहेत.
हम्म? हो. स्वरा, तू बाजरीची भाकरी खाणार ना? तिला दाखव जरा, स्वरा दाखव बाजरीची भाकरी आईसारखी आपल्या
खा ग.
खायची, छान लागते का? अगं छान असते, पौष्टिक असते बाजरीची भाकरी स्वरा. हम्म? मम्मी बघा बाजरीच्या भाकरी कशा झाल्यात, तुमच्या इनबाई सारख्या झाल्यात का बघा? इनबाई सारखे
<laughs>
जवळ दाखवते. पातळ झाल्यात ना?
छान झालं, छान.
एक सेकंड, नवीन तव्यात केलं बघा, एकदम पातळ भाकरी झालं छान. आता बरं झालं आपल्याला असं करून ठेवायला. बघ आपण ह्याच्यात यात्रेत घेतला नव्हता काय?
हो, ते तिथं घेतले ना.
आमची आई तर एवढाच गोळा घेते माहितीये का तुला? तू बघितलंस आई भाकरी करताना?
हम्म. नाही नाही.
एवढाच भाक एवढाच छोटा असते भाकरी, एवढाच असते गोळा. सगळ्या पाहुण्यांमध्ये भाकरी फेमस असते तिच्या. भारी करते भाकरी. कोण कुठं चाललं वगैरे ट्रिपला चाललं तर तिच्याच भाकरी असतात.
पातळ व्हायला पाहिजे भाकरी.
होय होय होय, होतात होत, पातळच करणार एकदम आईसारख्या एकदम पातळ भाकरी. तिच्यासारख्या येतात का नाही काय माहिती, तिला आवडतात का नाही माहित नाही, पण प्रयत्न तरी चालू आहे पातळ भाकरी करायचा. गोळा असतो तिचा, एकदम छोटा गोळा असते.
गॅस बारीक आहे ना?
हम्म. करपली बोलण्याच्या नादात. छान झालं एकदम पातळ झालं.
हम्म, पातळ.
आता आई व्हिडिओ बघून सांगतो बघ पातळ झालं का जाड झालं भाकरी, पण झालं बऱ्यापैकी चांगला झालं, तिच्यासारखं झालं है ना. हसून पूजा करून, पूजा बिजा करून आम्ही नवीन तव्याची, ही जरा छोटी झाली बघ छोटा गोळा घेतल्यावर.
हम्म.
आई जेवढा गोळा घेतला तेवढा घेतलाय, त्यामुळे छोटी झाली तिच्या, ती एवढाच करते छोट्या छोट्या, मी जरा मोठ्या मोठ्या केलेल्या. <laughs>
गोल छान पोळी, हे काय म्हणे भाकरी. <laughs>
पोळी छोट्या छोट्या असतात तिच्या, मी केलं मोठ्या मोठ्या. तर बघा गावाकडे दररोज बाजरीच्या भाकरी वगैरे करतात, तर आईला तर खूप प्रॅक्टिस आहे बाजरीच्या भाकरी करायचं. एकदम बघे बघेपर्यंत ती तीस चाळीस भाकरी करत असेल, एवढ्या फास्ट करते भाकरी आणि गॅसवरच करते, एकदम पातळ बारीक नाजूक असतात. मला पण इकडे येताना जवळजवळ तीस चाळीस भाकरी देते. आम्ही मग काय करतो, फ्रीजमध्ये वगैरे ठेवतो आणि पाहिजे तेव्हा बाहेर काढून असं काहीच होत नाही ना बाजरीच्या भाकरींना पातळ असले की, तर फ्रीजमध्ये वगैरे ठेवायच्या, दही खरडा वगैरे. त्याच्यानंतर आम्ही कधी आठवण आली ना बाजरीच्या भाकरीची तर खातो. तर मस्तपैकी आता आम्ही आज पातळ अशा भाकरी करायचा प्रयत्न केला आहे. तिच्यासारख्या झाल्यात का नाही माहीत नाही, पण आता बघू व्हिडिओ बघून काय सांगते ती. तर केल्या तशा पातळ अशा बाजरीच्या भाकरी मी देखील.
आणि छान अशा बाजरीच्या भाकरी झाल्या तिथं आमच्या. तर माझ्याकडे जो भाकरीचा तवा होता ना अगोदर, तर तो छोटा होता, त्यामुळं मी यावेळेस यात्रेतून असा मोठा तवा असा घेतलेला आहे. आणि छान अशी पूजा वगैरे करून मस्तपैकी बाजरीच्या भाकरी पहिल्यांदाच त्याच्यावरती केल्यात. हे सगळं प्लॅनिंग आमचं संक्रांतीला करायचं होतं, पण संक्रांतीला आणायची सुतक आल्यामुळे आम्ही काहीसुद्धा केलेलं नाही आहे. मग त्यामुळे भाज्या वगैरे पण होत्या, भाज्या वगैरे सगळ्या निवडून वगैरे घेतल्या. त्याच्यानंतर भाकरी वगैरे अशा भरपूर करून ठेवल्या. मी जेवढं पीठ दळलं ना तर तेवढ्या सगळ्या पिठाच्या केल्या, जवळजवळ एक एक किलो तरी पीठ दळून घेतलं असेल आणि त्याच्या सगळ्या भाकरी करून घेतल्या, कारण सारखं सारखं करणं होत नाही, तर ह्या भाकरींना काहीच होत नाही, त्यामुळे कडक अशा भाकरी राहतात ह्या. तर मस्तपैकी अशा बाजरीच्या भाकरी करून ठेवल्यात. आणि जी काही भाजी वगैरे आहे ना तर ती भाजी वगैरे सुद्धा आम्ही केलेली ह्यावेळेस मस्तपैकी. आणि जे काही दही, खरडा, बाजरीची भाकरी, कांद्याची पात वगैरे पुन्हासुद्धा संक्रांत केल्यासारखं झालं. तर इथं जे काही गाजर होते ना भुजलेले, दहाच गाजर होते, माझे पाच आणि अर्चनाचे पाच, तेवढे शिल्लक राहिले होते, तेवढं पूजेसाठी ठेवलं होतं, कारण बाजार नव्हता ना आधीमध्ये, तर बाजारात आणू शकलो असतो, पण अगोदरच आणून ठेवलेली, त्यामुळे तशीच फ्रीजमध्ये ठेवलेली. तर पूजा वगैरे झाल्यानंतर आता थोडीशी सुकल्यासारखी झाली ती, म्हटलं काय करायचं, तर ती गाजरं मी स्वच्छ धुवून वगैरे घेतली, चिरून घेतली आणि मिक्सरला बारीक करून घेतली. आणि सुकल्यामुळे खिसाला वगैरे येत नव्हतं, तर तेवढीच दहा गाजरं होती, तर मिक्सरला अशी बारीक करून मस्तपैकी असं थोडंसं खीस तयार करून घेतला त्याचा. आणि कढईमध्ये थोडंसं तूप टाकून भाजून घ्यायचं आहे त्याला, आणि भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे, म्हणजे अगोदर साखर घालायची आणि त्याच्यानंतर दूध घालायचं. तर अशा प्रकारे मी तेवढ्या दहा गाजरांचाच गा हलवा असा करून घेतला आणि एकदम मस्त झालेला. तर आमच्या इथं बुधवार बाजार असतो, बुधवारातून गाजरं अजून आणायची होती, त्याच्या अगोदरच म्हटलं ती सुकलेले आहेत तर ते त्या गाजरांचा पहिला हलवा करून घ्यावा. तर दूध चांगलं आटत आल्यानंतर आपल्याला वेलची पूड घालायची इथं, आणि छानपैकी असं बदाम, काजू वगैरे तुम्हाला काही जे आवडतं ना तर ते घालू शकता, खवा वगैरे घालू शकता, पण माझ्याकडे काही खवा वगैरे नव्हता, त्यामुळे मी असाच केला आणि एकदम छान आणि टेस्टी झालेला. आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी असा खाल्ला, सगळ्यांना गाजराचा हलवा आवडला, मस्त झालेला. पण तेवढ्याच दहा गाजराचा हलवा कोणाला पुरणार ना, मग त्यामुळे आम्ही जरा जरासाच खाल्ला, मग काही आमचं पोट भरलं नव्हतं. मग म्हटलं परत बाजारातून भाऊजींनी दोन किलो गाजरं आणल्यात आणि सकाळी सकाळी आज चहा झाल्यानंतर हा आहे आजचा व्हिडिओ. आणि चहा झाला झाल्यानंतर लगेच आम्ही हे काम करायला घेतलं, कारण जास्त दिवस ठेवले की परत सुकून जातील म्हटलं. तर कटरनी अर्चनानी इथं वरचं धुवून वगैरे ठेवलं होतं अगोदर गाजर, आणि वरचे जे काही थोडेसे केस असतात ना बारीक बारीक, तर ते काढून घेतले आणि मी मशीनी थोडंसं कट करून घेतलं का जेणेकरून मिक्सरला बारीक होईल, कारण मला आहे ना तर ते तसंच कुकरमध्ये टाकून दूध टाकून शिजवून घ्यायचं होतं, पण तसा नको म्हटले घरची की परवा केला तसाच कर गाजराचा हलवा, खूप छान झालेला. तर परत म्हटलं मग मिक्सरला वगैरे बारीक करून घेतलं आणि बारीक केल्यानंतर तूप टाकून तो खीस आहे ना तर तो भाजून घेतला आणि साखर घातली आहे. साखर वगैरे घालून मस्तपैकी तर थोडंसं आटत आल्यानंतर ह्याच्यामध्ये मी काजू वगैरे घालून घेतले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये साखर वगैरे घालून घ्यायची आहे. अगोदर साखर घातलेली आहे आणि त्याच्यानंतर दूध घातलेलं आहे इथं अर्धा लिटर.
शाई सकट आहे तसं मी दूध घातलेलं आहे, त्यामुळे खवा घालायची काही गरज नाही आहे. मग परत आम्ही दोन किलोचा हलवा आज बनवलेला आहे आणि जसं की पहिला बनवला ना हलवा तसाच बनवला आहे, शाई वगैरे घातली याच्यामध्ये. तर तुम्ही याच्यामध्ये दोन दिवसाची शाई वगैरे साठवूनसुद्धा ती घालू शकता, पण माझ्याकडे शाई काही शिल्लक नव्हती, कारण दही लावलं होतं त्याच्यामध्ये टाकून दिलेली, त्यामुळं त्या काही शाई शिल्लक नव्हती. तर मी त्या दिवसाची तेवढी घातली. आणि ते वेलची पूड आहे ना, वेलची पूड घालायची पूर्ण आटत आल्यानंतर. आणि हे जरा मोठे मोठे वेलची मला आवडतात असे, दाताखाली आले की छान लागतात. तर पूड होती तर ती पूड पण घातली आणि जे मोठे वेलची होते ना थोडेसे, तर ते पण मी थोडेसे क्रॅश करून घातलेले आहेत. आणि छानपैकी तर हा सुद्धा हलवा आता शिजायला ठेवलेला आहे आणि मस्तपैकी पाहता त्याच्यातलं दूध वगैरे आटत आले आणि पूर्ण दूध आटत आल्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला वेलची थोडीशी घालायची आहे, कारण लवकर घातल्यानंतर पूर्ण त्याचा वास निघून जातो. आणि इथं बघू शकते पा दूध वगैरे सगळं त्याच्यातलं आटलेलं आहे आणि मस्तपैकी आपला खवा तयार झालेला आहे. गरम आहे त्यामुळे थोडंसं जास्त त्याच्यामध्ये दूध असल्यासारखं वाटतं, पण थंड झाल्यानंतर पूर्ण असा सुट्टा सुट्टा होतो. तर हे होते मस्तपैकी दोन दिवसाचे व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. असे छानसे सोपे सुटसुटीत व्हिडिओ पाहण्यासाठी सुजाताज डायरीला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद मानते आणि मस्तपैकी असा गाजराचा हलवा खायला या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.